महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडचा विकास आराखडा रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केला होता. याबाबत PMRDAचे आयुक्त योगेश म्हसे यांना विचारला असता संबंधित विकास आराखड्यावर जवळपास सत्तर हजार तक्रारी आल्या होत्या अशी कबुली देत विकास आराखडा रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती म्हसे यांनी दिली आहे. दरम्यान PMRDAचा विकास आराखडा तयार करताना हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप शरद पवार गटानं केला आहे. याविरोधात पुण्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं मोठं आंदोलन केलं. दरम्यान भ्रष्टाचाराच्या आरोपांवर आयुक्तांनी बोलणं टाळलंय.
महानगर आयुक्त स्वतः आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, खरं तर डीपी जो रद्द झाल्याची घोषणा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडनं करण्यात आलेली आहे, नेमके काय कारणासाठी हा डीपी रद्द करण्यात आलाय?
नाही, प्राधिकरण सभेसमोर आम्ही हा विषय ठेवल्यानंतर त्याच्यावर चर्चा झाली आणि साधारणतः ज्या अडचणी म्हणजे लोकांनी उपस्थित केलेल्या होत्या, म्हणजे एकूण सत्तर हजार अडचणी आलेल्या आहेत, तर त्यातल्या बहुतांशी गोष्टींचा अभ्यास करून मग हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
पण मुळामध्ये सगळ्यात मोठा जो आक्षेप होता की तो डीपी तयार करत असताना आरक्षणं जी आहेत ती पैसे घेऊन टाकल्या गेली होती आणि अशा पद्धतीचे आरोप करत आज राजकीय पक्षांनी त्या संदर्भात मोठे आंदोलन केलंय पुण्यामध्ये आणि तसे पुरावे असल्याचंही म्हटलंय. या सगळ्याची शहानिशा आपणही आपल्या स्तरावर करणार आहात.
नाही, असं तर माझ्या काही ऐकवत नाही, म्हणजे माझ्यापर्यंत कुठला विषय आलेला नाही आहे आणि कुणी बोललेलं पण नाही आहे.
पण मग काय परिणाम होणार आहेत या डीपी रद्द झाल्यामुळे आणि पुढची जी भूमिका आहे PMRDAची ती काय असणार आहे?
नाही, आता हा डी पी म्हणजे जरी भविष्यात गेला तरी मध्यंतरी मी ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे अभ्यास केला किंवा जे कोणी एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याशी बोललो, तर असं काही त्याच्यावरती परिणाम होणार नाही, कारण जी काही विकास कामं आम्हाला करायला लागतात तर ती सगळी म्हणजे जमीन संपादन करूनच करायला लागतात. त्याच्यामुळे डी पी असलं काय आणि आर पी असलं काय, ॲक्विशन हे आम्हाला करावंच लागणार आहे. त्यामुळे तसा विकास कामांवरती काही परिणाम नाही होणार.
पण पूर्वी जे आरक्षणे टाकल्या गेली होती त्या संदर्भात ती रद्द केली समजायचंय किंवा काय एकंदरीत?
नाही, त्याच्याबाबत आम्ही निर्णय घेतोय.
तर आपण बघितलं की ज्या पद्धतीनं विकास आराखडा जो आहे त्यावर पूर्णतः न्यायालयाचा निर्णय जेव्हा येईल त्यानंतरच पुढचे निर्णय आम्ही घेऊ अशा पद्धतीची स्पष्टोक्ती म्हस यांनी दिलेली आहे. Pune News Suresh Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.